तर काल अचानक असं काय घडलं का माझ्या बाळाला फक्त भाजीसाठी स्कूलमध्ये टिफिनशिवाय जावं लागलं आणि टीचरचा ओरडा खावा लागला. तर चला तुम्हाला समोर सांगते. तर त्या अगोदर इथं मी मस्त सकाळी स्वतःचा आवरून घेतला आणि किचनमध्ये जेवण बनवायला आली. सगळ्यात अगोदर मस्त गरमागरम चपात्या बनवल्या आणि सगळ्यात पहिली चपाती झाली का माझ्या बाळाला भूक लागते नेहमीप्रमाणेच. त्याला आजसुद्धा भूक लागली आणि मस्त गरमागरम चपाती आणि त्याच्या आवडीची भाजी इथं मी बनवली होती आणि ती त्याला मी जेवायला वाढून दिलं. आणि या भाजीसाठीच त्याला काल स्कूलमध्ये आहे ना बिना टिफिनचं किंवा टिफिनशिवाय जावं लागलं. तर काल असं झालं, त्याला आहे ना ही टमाटरची गोड भाजी खूप जास्त आवडते आणि तीच मी काल बनवली. चक्क एक नाही तर दोन वेळा मी ही भाजी बनवली आणि दोन्ही वेळा ती भाजी माझ्याच्याने करपली आणि ती जळलेली भाजी त्याला टिफिनमध्ये दिली नाही मी. आणि मग त्याला मी टिफिनमध्ये चिवडा आणि बिस्किट वगैरे दिले आणि टीचर त्याला ओरडल्या, कारण त्यांच्या स्कूलमध्ये असं काही अलाउड नाही आहे. त्यांच्या स्कूलमध्ये भाजी चपातीच अलाउड आहे. मग म्हणूनच आज मी त्याच्या आवडीची ही टमाटरची गोड भाजी आणि चपाती त्याला टिफिनमध्ये दिली. त्याचा टिफिन वगैरे रेडी केला आणि त्याला स्कूलमध्ये सोडून आली. तर असा होता आजचा दिवस. चला मग भेटू उद्या.